नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. कराडच्या ओगलेवाडीत कुंटणखान्यावर छापा, परप्रांतीयासह दोन महिलांची सुटका, चौघांवर गुन्हा दाखल. परप्रांतातील महिलांना आणून वेश्या व्यवसाय करणाऱ्या कराड येथील कुंटणखान्यावरील अड्ड्यावर पोलिसांनी सायंकाळी छापा टाकून कारवाई केली. ओगलेवाडी येथील सम्राट लॉजवर झालेल्या कारवाईत दोन महिलांची पोलिसांनी सुटका केली आहे. कुंटणखाना चालवणाऱ्या एका महिलेसह चौघांवर गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ओगलेवाडी कराड येथील सम्राट लॉजवर कुंटणखाना सुरू असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक अमोल ठाकूर यांना मिळाली होती. त्यानुसार त्या लॉजवर डमी ग्राहक पाठवून पोलिसांनी त्याची खात्री केली. त्यावेळी तिथं महिला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार अमोल ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी, शीतल माने, फौजदार अशोक वाडकर, हवालदार महेश शिंदे, प्रवीण पवार, सागर बर्गे, दीपक कोळी, मयूर देशमुख यांच्या पथकानं त्यांच्यावर वॉच ठेवला होता. सायंकाळी त्या लॉजवर छापा टाकण्यात आला. त्यावेळी तिथं हॉटेल व्यवस्थापक आणि महिला एजंट सापडले. त्यांनी त्यांच्यामार्फत महिलांना वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त केल्याचं आढळलं. त्यात दोन महिलांची पोलिसांनी सुटका केली. पोलिसांनी अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामध्ये साईराज पाटील, विशाल अवधूत, मुसा जमादार, महिला एजंट शहनाज मुलानी यांच्यावर कारवाई सुरू आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी दिलेल्या सूचनेनुसार पोलिसांनी कारवाई केल्याचं पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांनी सांगितलं. नमस्कार, पाहत रहा लोकवृत्त.